नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
Shivprasad foundation, Shri Sadguru Shankar Maharaj Annachhatra Samiti trust Pune व सेवा सदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने mofat mahaaarogy shibiraचे आयोजन malshiras तालुक्यातील khudus येथे करण्यात आले होते. शिवप्रसाद फाउंडेशनच्या माध्यमातून solapur jilha parishadचे माजी सदस्य व शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा उद्योजक sharad bapu more व natepute येथील शिवप्रसाद अर्बनच्या चेअरमन solapur जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या rutuja more यांच्या सहकार्याने सहाशे वीस लाभार्थींना mofat chashme vatap व विविध आजाराच्या शस्त्रक्रियेच्या पुढील प्रक्रियेसाठी सहभाग करून घेत महाआरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरामध्ये mofat हृदयरोग तपासणी, त्यामध्ये E C G, angiography, angioplasty तसेच mofat युरोलॉजी तपासणी, त्यामध्ये लघवीचे आजार, किडनी, मूत्राशयाचे आजार, प्रोस्टेट, त्याचबरोबर mofat डोळे तपासणी, त्यामध्ये तिरळेपणा, बुबुळ प्रत्यारोपण, पापणी पडलेले रेटिना, तसेच mofat कॅन्सर तपासणी, मेंदूचे आजार तपासणी व mofat शस्त्रक्रिया, mofat रक्त तपासणी, मणका व मज्जातंतू यासंबंधी mofat शस्त्रक्रिया, अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया अशा आजारांचे निदान व उपचार याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमावेळी पंचक्रोशीतील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक, युवक सहकारी मित्र, माता व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक सतीश कुलाळ यांनी आरोग्याची काळजी कशी घ्यायची याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले. solapur jilha parishadचे माजी सदस्य व शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा उद्योजक sharad bapu more व natepute येथील शिवप्रसाद अर्बनच्या चेअरमन solapur जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या rutuja more यांच्या वतीने शिवप्रसाद उद्योग समूहातर्फे अशा अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर अनेक समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन देखील शिवप्रसाद उद्योग समूहातर्फे करण्यात येते. तसेच गरीब व गरजू महिलांसाठी अनेक योजना राबवण्यात येतात. या महाआरोग्य शिबिरामध्ये आरोग्य सेवा देण्याचे काम dr. Lata more यांची टीम, शिवप्रसाद उद्योग समूहाची टीम यांनी केले असून गावातील aasha workers व doctors यांचे सहकार्य लाभले.